सो आता इव्हेंटला गेल्यानंतर आपली इंट्रोडक्शन द्यायची कशी? तुम्ही समोरच्याची इंट्रोडक्शन ऐकली आधी, त्यामुळे तुम्हाला आता तुमची इंट्रोडक्शन कस्टमाइज करता येणार आहे. पण तुम्हाला एक किंवा दोनच वाक्य आहेत तुमची इंट्रोडक्शन देण्यासाठी. मी तुम्हाला सांगतो का, कारण की त्या इव्हेंटला पाचशे हजार लोक आलेले आहेत, तुमच्या आसपास पन्नास शंभर लोक डिस्कशन्स करतायत, त्या माणसाला भेटायला दोन पाच लोक त्याच्या मागे थांबलेत, त्यामुळे त्या माणसाचं पूर्ण लक्ष नाहीये तुमच्याकडे आणि त्या माणसाची ऐकण्याची इच्छा सुद्धा नाही तुमची लांबलचक इंट्रोडक्शन. त्यामुळे तुम्हाला एक किंवा दोन वाक्य सांगायचे, तर ती वाक्य तुमची हुकची वाक्य असली पाहिजेत. म्हणजे काय, तर काहीतरी युनिक तुमच्या बाबतीत जे फारशी कोणी बाकी लोक करत नाहीयेत, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, अशी काहीतरी वाक्य की तो माणूस आपणहून तुम्हाला विचारेल की अच्छा, तुमच्या या business ऍक्टिव्हिटीबद्दल मला अजून थोडं काहीतरी सांगा. आता तो तुमच्याकडे जास्त लक्ष देतोय कारण की त्याची अजून जाणून घेण्याची इच्छा आहे. आपण सिनेमाला जातो, सिनेमाचा ट्रेलर बघून आपण सिनेमाला जातो आणि ट्रेलरमध्ये एक किंवा दोनच डायलॉग्स असतात हिरोचे जे नंतर हिट होतात. तेच एक किंवा दोन डायलॉग आपल्याला बोलायचे आहेत, तीच आपली हुकची वाक्य आहेत. याची प्रॅक्टिस करा, होमवर्क करा आणि पुढच्या भागात मी तुम्हाला माझीच उदाहरणं देतो की माझी एक किंवा दोन हुकची वाक्य कशी आहेत आणि मी माझी इंट्रोडक्शन कशी कस्टमाइज करतो समोरच्याच्या इंट्रोडक्शन प्रमाणे. ठीक आहे, भेटूया.